सह्याद्रीच्या कुशीत ऐतिहासिक वारसा लाभलेल्या डुबेरे या गावात अनेक पौराणिक गोष्टी आहेत. येथील श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मस्थळ असो वा भोपळ्याचे झाड हे प्रसिद्ध असून डुबेरे रस्त्यावरील देशमुख मळ्यातील विशाल अशा वडाच्या झाडाची देखील तालुकाभर चर्चा होत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे महत्त्व लक्षात घेता आम्ही आपणास या विशाल अशा वडाची झाडाची माहिती देणार आहोत. महाराष्ट्रातील संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील अतिशय पुरातन महाकाय अशा वडाचे झाड हे प्रसिद्ध आहे. तसेच एक अतिशय पुरातन व विशाल वडाचे झाड हे डुबेरे गावाजवळ असून या वडाच्या झाडाची उंची तसेच विशाल रूप बघण्यासाठी असंख्य पर्यटकांचे पाय डुबेरे या दिशेने वळतात. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या डुबेरे या गावात आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी असून येथील भोपळ्याचे झाड तर राज्यभर प्रसिद्ध आहे. तसेच काही हे वडाचे झाड देखील प्रसिद्ध होत आहे. नैसर्गिकता ही सह्याद्रीच्या पर्वतरांगांना अजून विविधता आणते. पावसाळा सुरू झाला की सिन्नर तालुक्यातील असंख्य नैसर्गिक ठिकाणे ही पर्यटकांना आकर्षित करतात. तसेच उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात या भौगोलिक रूपांतराचे रूप आपल्याला बघायला मिळतात. यातच सिन्नर डुबेरे रस्त्यावरील देशमुख मळ्यातील सुमारे दोन ते तीन शतकांपासून आपले अस्तित्व टिकून उभा राहिलेला तालुक्याचा महावटवृक्ष शांत आणि निवांत परिसरात एखाद्या आजोबासारखा पाठ वाकवून का होईना डोलाने उभा आहे. हे विशाल वृक्ष पाहण्यास देखील पर्यटकांची पावले डुबेरच्या दिशेने वळायला लागले आहेत. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी या विशाल वडाची ओळख सिन्नरकरांना व्हावी यासाठी एस एन न्यूजने हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी अनिल जाधव. आज वटपौर्णिमा या निमित्त आपल्या सिन्नर शहराच्या पश्चिम दिशेला देशमुख मळ्यामध्ये देव नदीच्या तीरावर असलेलं हे महान असं वटवृक्ष या ठिकाणी पाहण्याचा योग आला. जवळपास अडीचशे ते तीनशे वर्षापासूनचं हे वटवृक्ष आज पाहून मन प्रसन्न होत आहे. अनेक शहरातील आपल्या मन महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील यांना हे वटवृक्ष कदाचित माहीत देखील नसावं, परंतु आजच्या या वटपौर्णिमेनिमित्त आज हा चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. हे वटवृक्ष पाहिल्यानंतर मन असं प्रसन्न होत आहे. आणि साधारण जर आपण पाहिलं तर हे वटवृक्ष एवढं विस्तीर्ण स्वरूपात वि विस वसावलेलं आहे. गावाकडे एक जुनी म्हण आहे की वटवृक्ष हा, या वटवृक्षाला जर कुऱ्हाड नाही लावली तर ते साधारणतः बारा गावाची शिव ओलांडू शकतं. हे ह्या वृक्षाकडे पाहिल्यानंतर खरंच ती म्हण जे आहे किंवा जे आपले पूर्वज म्हणतात ते सत्यात खरंच ते सत्य आहे, हे आपल्याला या निमित्त प्रत्यक्ष दिसून येत आहे. वटपौर्णिमेनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा.
नमस्कार. आज वटसावित्री पौर्णिमा, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की हा डुबेरे नाका परिसरातील देशमुखवाडीतील हा वड, हा वड साधारणपणे तीस ते बत्तीस गुंठ्यांपर्यंत विस्तारलेला असा हा वड आहे. मला खात्री आहे का सिन्नर तालुक्यातील नव्हे तर सिन्नर शहरातील अनेक लोकांना ह्या वडाची माहिती सुद्धा नसेल की आपल्या शहरामध्ये इतका मोठा वड आहे. मित्रांनो, ह्या वडाची महती सांगताना एक सांगाल की मागच्या वर्षी सयाजी शिंदेंनी देवराई अंतर्गत एक स्पर्धा घेतली ती की आपल्या गावातील सर्वात मोठा जो वड आहे त्याचा फोटो आम्हाला पाठवा. तर त्यावेळेस आम्ही वनप्रस्थांच्या कार्यकर्त्यांसमवेत इथला फोटो काढून तो पाठवला होता. आणि मराठी एकदम फेमस सिरियल चला हवा येऊ द्या हवा येऊ द्या यामधील पत्रलेखन करणारे माननीय श्री अरविंदजी जगताप यांनी त्यांच्या ब्लॉगवर आपल्या ह्या वडाचा फोटो ठेवला होता. एक मागच्या वर्षी एक एपिसोड झाला होता, त्यामध्ये ते पत वड बोलतोय असा एक एपिसोड घेतलेला होता पत्रलेखनामध्ये. त्या ठिकाणी जो फोटो दाखवलेला आहे तो आपल्या ह्या सिन्नर येथल्या वडाचा आहे. मित्रांनो, या निमित्ताने आणि आजच्या या पावन दिवशी आम्ही आपणास विनंती करतो की जसा हे वड या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी लावलेलं आहे आणि त्याच्या विस्तीर्ण होत आहे, इथं लहान लहान मुलं पण खूप छान इथं पारंब्या खेळत आहे. भविष्यातल्या आपल्या पुढच्या पिढीला पण पारंब्या खेळता याव्या त्या दृष्टीने आपणही आपल्या परिसरामध्ये वडाचं रोपण करावं आणि त्याचं संवर्धन करावं, तर जेणेकरून पुढच्या मुलांचं बालपण हरवणार नाही आणि त्यांना पण पारंब्या खेळता येतील, अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.